नाशिक आज दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस रोजी शनिवारी सायंकाळी स्टेडियम शेजारी सिंहासन नगर, सिडको, नाशिक येथे मासिक खुले कवी संमेलन संपन्न झालं. कविवर्य नारायण सुर्वे कविकट्टाच्या वतीने मासिक खुले कवी संमेलनाचं स्वागताध्यक्ष स्वागताध्यक्षपदी डॉक्टर चिदानंद फाळके यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. या भाषणात म्हणाले, कविता ही प्रतिभावंत असते. कवितेला आकार, अर्थ, आशय, विषय असावा लागतो, म्हणजे कविता प्रभा प्रतिभावंत होते. कविता ही मनामनामध्ये उचंबळून यावी लागते. ती प्रतिभा काही जणांचं प्राप्त होते. तेच प्रतिभावंत कवी होऊ शकतात. एखाद्या मूर्तिकारप्रमाणे कविता घडवावी लागते. अशा खुले कवी संमेलनात घडवून आणण्यासाठी प्रयत्नशील असणारे कवी रविकांत शार्दूल सर यांच्या प्रेरणेने व मार्गदर्शनानं प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी खुले कवी संमेलन आयोजित केले जात असते. या कवी संमेलनात रमेश चौधरी, माणिकराव गोडसे, डॉक्टर अशोक पगारे, राजेंद्र देसले, मधुकर गिरी, वसंत चव्हाण, मोहन पाटील, ॲडव्होकेट सुकन्या महाले, ओमप्रकाश शर्मा, नगमा परी परवीन अन्सारी, सुशीला पिंपरीकर, नरगिस परवीन अन्सारी, सुभाष उमरकर, भाऊराव साळवे, सुहास टिपरे, डॉक्टर प्रशांत आमरे, भूपाल देशमुख, समाधान खैरनार, शरद शिरसाट, रेखा सोनवणे, मगनलाल बागमार, डॉक्टर शकुंतला चव्हाण, गोकुळ वाडेकर, अलका कुलकर्णी, योगेश जाधव, अण्णासाहेब बडाख, सुभाष शेलार. याप्रसंगी कवी प्रेमिक नाशिकमधून नाशिकच्या आजूबाजूंनी मोठ्या संख्येनं सहभागी करून पद्मश्री कवी नारायण सुर्वे यांच्या कवी संमेलनात मोलाची भर देऊन हे संमेलन अतिशय हातवरती आणि मांडले जाणारे होय. आदी कवींनी कविता सादर केले. या खुले कवी संमेलनाचं सूत्रसंचालन डॉक्टर अंजली भंडारी यांनी अतिशय उत्कृष्टपणे केलं व सर्वांचे आभार मानून कवी शार्दूल सरांनी कवितेचं संमेलनाची सांगता केली. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी डॉक्टर श्याम जाधव, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
है. अ, ये मेरा पहली बार है मैं किसी कवि सम्मेलन का हिस्सा बन रही हूँ.
वा, छान. स्वागत आहे, स्वागत आहे.
ठीक है. सो अपने बारे में कुछ कहने से पहले, मैं मेरी कविता कहने से पहले दो लाइन कहना चाहूँगी कि मैं बुलबुल हूँ, मेरा काम है गाते रहना, मैं भूल जाऊँ तो मुझे याद दिलाते रहना. तो मेरी कविता का नाम है गुलसिता. ये मेरी खुद की लिखी हुई कविता है. वो गुलसिता अब वीरान है, वो गुलसिता अब वीरान है, जो महफिल थी कभी खुश मिजाजी से भरी. वो ज़मीं दिल की गहराई सी सूख सी गई है, जो थी हरियाली से सजी. खुशियों की वो किलकिलाहट अब खामोश सी हो गई है, खुशियों की वो किलकिलाहट अब खामोश सी हो गई है. हाय वो मोहब्बत की नदी न जाने कैसे लेकिन सूख गई है. दिल अब मेरा पहले सा न रहा, पाकीज़गी खुशी और किसी की चाहत थी जहाँ. था तकदीर से होता है सब कुछ अता, तकदीर से होता है सब कुछ अता, हाले दिल देख कर लगा कि शा पड़ता है दिल अब बेवजह, जो किसी के दीदार से खिल उठता था हर दफ़ा.
जो दिल की वीरानी तोहफे में मिली थी, वो पाकीज़गी, खुशी और चाहत ढूंढ कर भी ना मिली थी. वो गुलसितां अब वीरान है, जो महफिल थी कभी कि, किसी की खुशमिजाजी से भरी.